काय झालं सूनबाई? आज तुझ्या माहेरी तेच होत आहे म्हणून तुला वाईट वाटतंय का? तू इथे राहूनही तेच करत होतीस ना? आता तुला तुझ्यासारखीच वहिनी मिळाली आहे म्हणून रडायला येतंय? प्रतिभाताई आपल्या मनातला राग काढत म्हणाल्या. आई, हे काय बोलतेस तू? ही वेळ आहे का हे सगळं काढण्याची? ती आधीच टेन्शनमध्ये आहे आणि तू तिला वरून ऐकवतेस. प्रशांत शारदाताईंना थोड्या रागाने म्हणाला. का प्रशांत? यात चुकीचं काय आहे? वेळेवरच बोलल्यावर माणसाला कळतं की त्याच्या चुका काय आहेत. याआधी मी तुझ्या बायकोला बोलत होते तेव्हा ती माझ्याशी वाद घालत होती. तिच्या मते मी तिच्या कामात नाक खुपसत होते. म्हणूनच सुना सासरी माहेरच्या गोष्टी सांगत नाहीत, कारण सासरच्या लोकांना त्यांच्या जखमेवर मीठ चोळायला आवडतं. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, कुणाला सांगू नका. गायत्री रडत म्हणाली. सूनबाई, मला तुझ्या जखमेवर मीठ चोळायची हौस नाही. पण आज तुला जाणीव झाली ना? जेव्हा स्वतःचं मन जळतं तेव्हाच कळतं. तू वर्षानुवर्षं माझ्या मुलीशी असं वागत होतीस. जरा विचार कर, मला आणि माझ्या मुलीला कसं वाटलं असेल? आई, तू इथे भेटायला आले की हे सगळं रडगाणं गायला? प्रशांत हात जोडत म्हणाला. मला माहीत आहे गायत्री चुकीची होती, पण कमीत कमी माणुसकीच्या नात्यानं तरी शांत राहा. बाळा, इतके दिवस मी शांतच होते, पण खरं सांगायचं तर माणसाला त्याच्या कर्माची फळं याच जन्मात भोगावी लागतात. आज ती तिच्या कर्माचं फळ भोगते. मी कोण आहे बोलणारी? मी जात आहे माझ्या घरी. मी फक्त हे सांगायला आले होते की मधुराला सरकारी नोकरी लागली आहे. तिच्या सासूबाईंनी छोटीशी पूजा ठेवली आहे. तुम्हा दोघांनाही बोलवलं आहे. यायचं असेल तर या. एवढं बोलून प्रतिभाताई निघून गेल्या. मधुराला नोकरी लागली हे ऐकून गायत्रीच्या डोळ्यातलं पाणी थांबलं आणि प्रशांतही थक्क होऊन आईकडे पाहत राहिला. सगळ्या जुन्या गोष्टी चित्रपटासारख्या प्रशांतच्या डोळ्यासमोर येऊ लागल्या. जेव्हा गायत्री लग्न करून या घरात आली होती तेव्हा प्रतिभाताई, प्रशांत आणि मधुरा घरात होते. मधुरा प्रशांतची छोटी बहीण आणि वडिलांच्या निधनाला एक वर्ष झालं होतं. वडील जिवंत असताना प्रशांत नोकरी करत होता, त्यामुळे आर्थिक तंगी नव्हती. वरून प्रतिभाताईंना पेन्शनही मिळत होती. त्यामुळे त्यांना आधार होता. मधुरा तिचं शिक्षण पूर्ण करत होती आणि घराचा मोठा खर्च प्रशांत उचलत होता. मधुराच्या शिक्षणाचा खर्च प्रतिभाताई पेन्शनमधून करत होत्या. त्यांना प्रशांतवर सगळं ओझं टाकायचं नव्हतं. प्रतिभाताई आणि मधुरा प्रयत्नपूर्वक गायत्रीशी बोलायचा प्रयत्न करत होत्या, पण गायत्रीचा नेहमीच त्यांच्याशी तुटक व्यवहार असायचा. गायत्रीला वाटत होतं की या घरात तिचा नवराच एकटा कमवणारा आहे, त्यामुळे ती का सगळ्यांच्या पायाखाली दबून राहील.
प्रतिभाताईंनी मधुराचं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, पण MBAसाठी जास्त पैशांची गरज होती. यासाठी त्यांनी प्रशांतशी चर्चा केली आणि प्रशांत तयार झाला. मात्र गायत्रीला ही गोष्ट समजल्यावर तिने घर डोक्यावर घेतलं. सगळे पैसे फक्त बहिणीवरच उडवणार आहात का? आमचाही खर्च असतो. तुम्ही आता एका मुलीचा बाप झाला आहात. तिच्या भविष्याचा विचार करणार की नाही? आतापर्यंत जे शिकवलंय ते पुरेसे आहे. आता एखाद्या सोहळ्यात तिचं लग्न लावून द्या. तिच्या लग्नासाठी पैसा नाही. सर्वांनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण ती ऐकायला तयार नव्हती. ती थेट माहेरी निघून गेली. मात्र तिच्या माहेरच्यांनी तिला समजवण्याऐवजी तिचे कान भरले. गायत्री 3 महिने माहेरीच राहिली. शेवटी प्रतिभाताईंना नाईलाजाने मधुराचं लग्न लावण्याचा निर्णय घ्यावा लागला. एका चांगल्या मुलासोबत मधुराचं लग्न केलं, पण काही दिवसातच तिच्या सासऱ्यांचा आणि नवऱ्याचा अपघात झाला. अपघातात सासऱ्यांचा मृत्यू झाला आणि तिच्या नवऱ्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे तो अंथरुणाला खिळून राहिला. तिच्या सासूबाई समजूतदार होत्या. गावातल्या लोकांनी त्यांचे कान भरले. सून घरात आली आणि घराला काळ लागला. मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. पण सासूबाईंनी कोणाच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. घराच्या बिकट परिस्थितीमुळे मधुराने एका शाळेत नोकरी स्वीकारली आणि तिच्या सासूबाईंनी तिला पूर्ण साथ दिली. अशा वेळी मधुरा माहेरी आली की गायत्रीचा संयम सुटायचा. ती नेहमी प्रतिभाताईंवर लक्ष ठेवून असायची. त्यांना एकटं सोडत नसे. तिला नेहमी शंका यायची की प्रतिभाताई मधुराला पिशव्या भरून देतील. ही शंका तिच्या मनात एवढी घर करून बसली होती की तिला कोणासमोर काय बोलावं याचंही भान राहत नव्हतं. गायत्रीला आता मधुराचा प्रचंड तिरस्कार वाटू लागला. याच रागातून ती प्रतिभाताईंना वेळोवेळी अपमानास्पद बोलायची. मात्र रक्षाबंधनाच्या दिवशी हद्दच झाली. मधुरा येण्याआधीच गायत्री प्रशांतला काहीतरी कारण काढून माहेरी घेऊन गेली आणि त्याला तिथेच थांबवलं. संध्याकाळी घरी परत आल्यावर ती आजारी असल्याचं निमित्त करून अंथरुणावर पडली. दरम्यान मधुरा भावाला राखी बांधण्यासाठी व्याकुळ झाली होती. हे पाहून तिच्या सासूबाईंनी तिला माहेरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. रात्री उशिरा त्या तिला माहेरी घेऊन आल्या, जेणेकरून मधुरा प्रशांतला राखी बांधू शकेल. पण हे पाहताच गायत्रीचा राग अनावर झाला. अगं, तू किती निर्लज्ज आहेस. पैशासाठी एवढ्या रात्री राखी बांधायला आलीस? तुला लाज वाटत नाही का? गायत्री तिरस्काराने म्हणाली. गायत्री, तुला कळतंय का तू काय बोलते आहेस? जरा विचारपूर्वक बोल. मधुरा तिच्या सासूबाईंसोबत आली आहे. प्रतिभाताईंनी राग आवरत तिला समजवण्याचा प्रयत्न केला.
तेव्हा गायत्री तावातावाने म्हणाली, आई, तुम्ही गप्प बसा बरं. आमच्या पाठीमागे चोरून लेकीला काय काय देता काय माहीत. हे ऐकून प्रतिभाताई संतापल्या. गायत्री, तुला बोलायची सूद आहे का? तू माझ्यावर चोरीचा आरोप करते आहेस. मी माझ्या मुलीला काही दिलं तरी ते माझ्या पेन्शनमधून देते, तुझ्या नवऱ्याच्या पगारातून नाही. अरे वा आई, हे तर फारच छान आहे. घर खर्च आम्ही चालवायचा आणि पेन्शनचे पैसे तुमच्या लेकीला द्यायचे. एवढाच मुलीचा पुळका असेल तर तिच्याजवळ जाऊन राहा. गायत्रीच्या बोलण्याची तलवार चालूच होती. प्रतिभाताईंनी संतापाने उत्तर दिलं, हे घर माझं आहे. जायचं असेल तर तुम्ही इथून जा. खूप सहन केले मी, पण प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते. हे ऐकून गायत्रीने प्रशांतकडे वळून पाहिलं आणि म्हणाली, बघा तुमच्या आईचा तोरा. आपल्याला घराबाहेर काढत आहेत, तेही तुमच्या या अपशकुनी बहिणीसाठी. प्रशांत शांत स्वरात म्हणाला, गायत्री, हे आईचं घर आहे. त्यांना अधिकार आहे आपल्याला बाहेर काढण्याचा. आणि राहिली गोष्ट मधुराची, तर तिचा या घरावर तितकाच अधिकार आहे जितका आपला आहे. प्रशांतचं हे बोलणं ऐकून गायत्री गप्प राहिली, पण तिनं वेगळं राहण्याचा हट्ट सुरू केला. काही दिवसात प्रशांतने एक दोन खोल्यांचं घर भाड्यानं घेतलं आणि ते दोघं वेगळं राहू लागले. गेली 4 वर्षे सगळेजण वेगवेगळ्या घरात राहत होते. त्यात ना वाद होते ना संवाद. गायत्री मात्र अधूनमधून माहेरी जात राहिली. काही महिन्यांपूर्वी तिच्या भावाचं लग्न झालं होतं आणि आता तिच्या वहिनीनेही तिला नेहमीच संशयाच्या नजरेने पाहायला सुरुवात केली होती. ती समजत होती की सासूबाई लपून छपून गायत्रीचं घर भरत आहेत. याच कारणावरून एकदा वहिनीने गायत्रीला खूप अपमानास्पद बोललं. गायत्री घरात येऊन रडत होती. प्रशांत तिला शांत करत होता. तेवढ्यात प्रतिभाताई मधुराला सरकारी नोकरी लागल्याची आनंदाची बातमी घेऊन आल्या होत्या. पण त्याचवेळी गायत्रीने रडत हताशाने आपलं मन मोकळं केलं. प्रशांत तिच्याकडे पाहत म्हणाला, गायत्री, मी मधुराच्या घरी जाणार आहे. तुला यायचं असेल तर तूही येऊ शकतेस. पण एक लक्षात ठेव, तिथं जाऊन तमाशा नाही करायचा. माझ्या बहिणीने खूप सहन केलंय. आता कुठे तिचे चांगले दिवस सुरू झाले आहेत. तिचा नवरा पुन्हा स्वतःच्या पायावर उभा राहिला आहे आणि आता तिला स्वतःला सरकारी नोकरी मिळाली आहे. तिच्या आनंदात आपण सहभागी होणं गरजेचं आहे. यावेळी गायत्रीने कुठलाही विरोध केला नाही. ती प्रशांतसोबत मधुराच्या घरी गेली. सगळ्यांशी शांतीपूर्वक भेटली. पण तिची मान खाली होती. तिच्या मनात अपराधाची भावना होती आणि यावेळी ती खरोखरच शांत दिसत होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.